आज 13 एप्रिल 2024 शनिवार, चैत्रमास शुक्ल पक्ष, तिथी पंचमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंतप्रधान नरेंद्र मोदींची जम्मू काश्मीर संबंधी मोठी घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरच्या उधमपूर इथे रॅलीला संबोधित करताना दोन मोठ्या घोषणा केल्या आहेत. जम्मू काश्मीरला संपूर्ण राज्याचा दर्जा दिला जाईल आणि इथे लवकरच विधानसभा निवडणुका होतील अशी घोषणा नरेंद्र मोदींनी केली. नॅशनल कॉन्फरन्स आणि PDP सहित अनेक राजकीय पक्ष जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली ही घोषणा फार महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणूक खर्चासाठी दर निश्चित, मंगल कार्यालयांसाठी 50,000चा दर. लोकसभा निवडणुकीसाठी खर्च मर्यादा यावर्षी 95 लाखापर्यंत राहील. निवडणुकीसाठी मंगल कार्यालय, व्हिडिओ कॅमेरा, चहा नाश्त्यासह जेवणाचे दर हे सध्याच्या बाजारभावानुसार ठरवण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त लेखाधिकारी शैलेश मोरे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने हे दर निश्चित केले आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी या दरांना मान्यता दिली आहे. नोकरदारांसाठी गुड न्यूज, पगार पेन्शन वाढणार. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार लोकांना सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत असून सामाजिक सुरक्षा कव्हरेज वाढवण्यासाठी सरकार मोठ्या हालचाली करत आहे. केंद्र सरकार लवकरच PF पेन्शनसाठी पात्र उत्पन्न वाढवण्याच्या तयारीत आहे. अनेक राज्यांमध्ये किमान वेतन मर्यादेत वाढ झाल्यामुळे सध्या बरेच लोक EPFOच्या कार्यक्षेत्रात येऊ शकत नाहीत. त्यामुळे सरकारला पाऊल उचलावे लागू शकते. कोकणवासियांसाठी मोठी बातमी. उन्हाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर रेल्वेचा मोठा निर्णय. उन्हाळी सुट्टीतील प्रवासी गर्दी नियंत्रणासाठी 011878 लोकमान्य सेवा टर्मिनस ते थिवी दरम्यान 16 साप्ताहिक विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय मध्य आणि कोकण रेल्वेने घेतला आहे. 18 एप्रिल ते 7 जून दरम्यान ही गाडी धावणार आहे. ही गाडी LTTहून दर गुरुवारी रात्री 10:15 रवाना होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी 9:50 थिवी इथे पोहोचेल. ही विशेष गाडी 22 डब्यांची असून ठाणे, पनवेल, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सारवेड, संगमेश्वर रोड, रत्नागिरी, अडवली, विलवडे, राजापूर रोड, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडी या स्थानकांवर थांबणार आहे. थांब्यांबाबत सविस्तर माहितीसाठी मध्य कोकण रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सिक्कीममध्ये 17,000 फूट उंचावर लष्कराचे शक्ती प्रदर्शन. चीनसोबत सुरू असलेल्या सीमेवरील तणावादरम्यान भारताने दोन्ही देशांजवळ युद्धाभ्यास करून ड्रॅगनला आपली ताकद दाखवली आहे. भारतीय लष्कराने सिक्कीममध्ये 17,000 फूट उंचीवर अँटी टँक गायडेड मिसाईल प्रशिक्षण सराव केला. ईशान्येकडील या राज्याची चीनशी सीमा आहे आणि एवढ्या उंचीवर केलेल्या युद्धाभ्यासात लष्कराच्या त्रिशक्ती कॉर्प्सने आपली ताकद जगाला दाखवून दिली आहे.
भाड्याच्या घरात राहत असाल तर आयकरामध्ये मिळेल सूट. भाड्याच्या घरात राहत नसतानाही बरेच करदाते HRA claim करण्यासाठी बनावट पुरावे सादर करतात. अलीकडेच खोटे HRA दावा करण्यासाठी पॅन कार्डचे खोटे पुरावे सादर केल्याचे आयकर विभागाला आढळून आले, ज्यानंतर अनेकांना नोटीस बजावण्यात आल्या. परंतु घरभाडे भत्त्याच्या दाव्यांशी संबंधित प्रकरणांची चौकशी करण्यासाठी विशेष मोहीम सुरू करण्याचा त्यांचा कोणताही हेतू नसल्याचे CBDTने स्पष्ट केले. घरात पाळीव प्राणी असल्यास मिळणार भरघोस सुट्ट्या. आता कर्मचाऱ्यांची मजाच मजा. स्विगी या फूड डिलिव्हरी करणाऱ्या कंपनीने आगळं वेगळं धोरण केलं आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला घरी प्राणी पाळायचे असतील तर ही कंपनी कर्मचाऱ्यांना विशेष लीव्ह देणार आहे. Chief human resources office Girish Menon यांनी याबाबतची माहिती दिली. आमच्या कर्मचाऱ्यांना पूरक वातावरण मिळावे यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक निर्णयाला आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. आम्ही याआधी लागू केलेली पॅटर्निटी लीव्ह पॉलिसी त्याचाच एक भाग होती. आता आम्ही ज्या कर्मचाऱ्यांनी घरी पाळीव प्राणी पाळले आहेत त्यांना पाठिंबा देणार आहोत. आमचा एखादा कर्मचारी प्राणी पाळू इच्छित असेल तर त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल, असे मेनन यांनी सांगितले. तिसरीच्या विद्यार्थ्याची स्कूल फी 30,000 रुपये. सोशल मीडियात पालकांचा रोष. गुरुग्राम येथे राहणाऱ्या रिअल इस्टेट कन्सल्टंटने आपल्या मुलाच्या स्कूल फी संदर्भात तक्रार दाखल केली आहे. विद्यार्थ्याची स्कूल फी 10% वाढत चालली असे त्यांचे म्हणणे आहे. बदलत्या आणि महागड्या शिक्षण व्यवस्थेला अनेक पालक बळी पडत आहेत. उदित भंडारी हे त्यातीलच एक आहेत. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट लिहिली आहे. शालेय प्रशासनाने योग्य कारण न देता फी वाढवल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. याबद्दल पालक प्रश्न विचारायला गेल्यास तुम्ही बिनधास्त दुसरी शाळा शोधा असे शाळेकडून सांगण्यात येत असल्याचे उदित यांनी म्हटलंय. ॲपलकडून आयफोन युजर्सला सावधानगिरीचा इशारा. तुम्हाला हे नोटिफिकेशन आलंय का? आयफोन वापरणाऱ्यांवर एक सावट घोंघवताना दिसत असून ॲपल भारतासह 91 देशांमधील आयफोन युजर्सला तातडीने एक सावधानगिरीचा इशारा दिला गेला आहे. ॲपलकडून ज्या आयफोन धारकांना मर्सेनरी स्पायवेअरचा अर्थात हेरगिरी करणाऱ्या स्पायवेअरचा धोका आहे त्यांना ॲपलच्या वतीने एक सतर्क करणारं नोटिफिकेशन पाठवण्यात येणार आहे. सर्वसाधारण सायबर अटॅकपेक्षा या सॉफ्टवेअरचा धोका वेगळा आणि अधिक गंभीर असून युजरच्या फोनमधील माहिती कोणत्याही परवानगीशिवाय चोरण्यासाठी या सॉफ्टवेअरचा वापर करण्यात येत आहे. सलग चौथ्या दिवशी विदर्भात अवकाळी पावसाची हजेरी. राज्यात गेल्या 3-4 दिवसांपासून अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळत आहे. आजही अनेक भागात पावसाची शक्यता नागपूर हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचप्रमाणे आज पहाटेपासून नागपूरसह विदर्भातील बहुतांश भागात पावसाच्या सरी कोसळत असल्याचं चित्र आहे. विदर्भात गेल्या काही दिवसांपूर्वी उष्णतेच्या पाऱ्याने 40 ओलांडली होती. त्यामुळे वातावरणात प्रचंड उकाडा वाढल्याने नागरिक त्रस्त झाले होते. मात्र अलीकडे झालेल्या अवकाळी पावसाळ्यामुळे वातावरणात कमालीचा गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे.
रात्री 2 वाजता अचानक आला अटॅक, टेस्ला गाडीमुळे वाचला जीव. टेस्ला गाड्या आणि त्यांच्या ऑटो पायलट फीचरची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. इलॉन मस्कने 1 एप्रिलपासून टेस्लाच्या सर्व गाड्यांमध्ये फुल सेल्फ ड्रायव्हिंग फीचर सुरू केलं आहे. एकीकडे हे फीचर सुरक्षित नसल्याचा दावा नेटिझन्स करत आहेत, तर दुसरीकडे या फीचरमुळे एका व्यक्तीचा जीव वाचल्याचं समोर आलंय. मॅक्स पॉल फ्रँकलिन असं या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीने एका एक्स पोस्टमध्ये याबाबत माहिती दिली. या व्यक्तीच्या पोस्टला शेअर करत इलॉन मस्कने ही प्रतिक्रिया दिली आहे. टेस्लाच्या FSD फीचरची तुम्हाला मदत झाली आणि आता तुमची प्रकृती चांगली आहे हे जाणून मला आनंद झाला, असं इलॉन मस्कने म्हटलं आहे. बॉडी बनवण्यासाठी प्रोटीन सप्लिमेंट खाताय का? 36 मोठ्या ब्रँडचे प्रोडक्ट आहे धोकादायक. शरीरातील प्रोटीनची कमतरता दूर करण्यासाठी आणि ताकद वाढवण्यासाठी लोक प्रोटीन सप्लिमेंट्स घेतात, पण तुम्ही घेत असलेले प्रोटीन सप्लिमेंट तुम्हाला आणखीन धोके निर्माण करत असतील तर? संशोधनानुसार भारतातील प्रोटीन सप्लिमेंट मार्केटमध्ये त्याच्या गोळ्या, शेक आणि पावडर उपलब्ध आहेत. त्यापैकी 36 प्रमुख उत्पादनाची प्रयोगशाळेत चाचणी करण्यात आली. प्रोटीन शेक किंवा पेयांमध्ये विशेषतः हानिकारक रसायने आढळून आली. या उत्पादनाच्या लेबलांमधील सामग्रीबद्दल जे लिहिले आहे त्यापेक्षा ते पूर्णपणे वेगळे आहेत. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे या प्रोटीन शेकमध्ये बुरशीजन्य विष, कीटकनाशके आणि जड धातू असतात. त्यामुळे अनेक रोग होण्याची शक्यता आहे. भारताच्या टॉप गेमर्ससोबत पंतप्रधानांची गुफ्तगू, स्वतः पण केला गेम खेळण्याचा प्रयत्न. लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळीला रंग चढलेला असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा खास शो सध्या देशभरात चर्चेत आहे. पंतप्रधानांनी ई-स्पोर्ट इंडस्ट्रीमधील नामचीन खेळाडूंशी हितगुज साधले. इतकेच नाही तर त्यांनी अनेक गेम्स खेळून पण पाहिले. गेमिंग इंडस्ट्रीमधील क्रिएटर्सशी त्यांनी चर्चा केली. त्यांनी टॉप प्लेयर्स IG Mortal, Animesh Agarwal उर्फ 8 बीट थग, मिथिलेश पाटणकर उर्फ मिथ पॅट, पायल धारे उर्फ पायल गेमिंग, अंशु बिस्ट उर्फ गेमर फ्लीट, तीर्थ मेहता आणि गणेश गंगाधर या खेळाडूंशी दिलखुलास संवाद साधला. गेमिंग इंडस्ट्रीतील बारकावे समजून घेतले. आता त्यांचा निशाणा कोणावर आहे आणि ते कोणाचा गेम करणार हे काही वेगळं सांगायला नको. अदानी समूहाने उभारलं पॅरिसपेक्षा 5 पट मोठं ग्रीन एनर्जी पार्क. पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या दुर्गम भागात अदानी समूहाने गुजरातमधील खावडा भागात जगातील सर्वात मोठे अक्षय ऊर्जा पार्क तयार केले आहे. अदानी ग्रीन एनर्जीनी 30 मेगावॅट वीज निर्मितीसाठी अंदाजे 1.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. व्यवस्थापकीय संचालक विनीत जैन म्हणाले की आम्ही खावडमध्ये 2000 मेगावॅट वीज निर्मिती सुरू केली आहे आणि मार्च 2025 मध्ये 4 गिगावॅट आणि त्यानंतर दरवर्षी 5 गिगावॅट वीज निर्मिती करण्याची योजना आहे. विनीत जैन म्हणाले की खावडा येथे 81 अब्ज युनिटचे उत्पादन तयार केले जाणार आहे, जे बेल्जियम, चिली आणि स्वित्झर्लंड सारख्या देशांना ऊर्जा देऊ शकेल.
TCSमध्ये मोठी नोकर भरती, अभियांत्रिकी महाविद्यालयातून हजारो फ्रेशर्सला संधी. देशातील सर्वात मोठी IT company Tata consultancy services बद्दल मोठी बातमी समोर आली आहे. मनी कंट्रोलच्या अहवालानुसार TCSने 10,000 पेक्षा जास्त फ्रेशर्सला कामावर घेतले आहे. या आर्थिक वर्षात मागणीत सुधारणा होण्याची अपेक्षा असल्याने IT कंपनीने नोकरीत वाढ केली आहे. अनेक उच्च अभियांत्रिकी महाविद्यालयांमधून 10,000 फ्रेशर्सला नोकऱ्या दिल्या जाणार आहेत. ही नियुक्ती निंजा, डिजिटल आणि प्राईमसाठी आहे. निंजा श्रेणीमध्ये 3.36 लाख रुपये, डिजिटलमध्ये 7 लाख रुपये आणि प्राईमसाठी 9 ते 11.5 लाख रुपयांचे वार्षिक पॅकेज देण्यात आले आहे. प्लेसमेंटमध्ये अधिकाऱ्यांच्या मते ज्यांना जास्त प्रशिक्षणाची गरज नाही अशा विद्यार्थ्यांच्या शोधात कंपनी असल्याचे त्यांनी सांगितले. मालदीवचा माज उतरला, डोळे उघडले. भारतात रोड शो का आयोजित करणार? भारताने मालदीवला असा काही दणका दिलाय की ते विसरणार नाही. भारतामुळे मालदीवच्या पर्यटन उद्योगात तेजी होती, चांगले दिवस सुरू होते, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मालदीवच्या नेत्यांनी अपमान केला. त्यानंतर भारतीयांनी मालदीववर बहिष्कार घालून चलो लक्षद्वीप चा नारा दिला. भारतीय पर्यटकांना पुन्हा मालदीवला आणण्यासाठी प्रमुख शहरात रोड शो आयोजित करण्यात येणार आहे. मालदीवला जाणाऱ्या भारतीय पर्यटकांच्या संख्येमध्ये घसरण सुरू आहे. Maldives Association of Travel Agents, Tour Operators दोन्ही देशांमध्ये प्रवास आणि पर्यटन सहकार्य वाढवण्यासाठी भारताचे हाय कमिशनर मुनू महावर यांच्यासोबत चर्चा केली. AI airport services लिमिटेडमध्ये बंपर भरती, 10वी पास ते पदवीधारकांसाठी मोठी संधी. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. थेट AI airport सर्व्हिसेसमध्ये नोकरी करण्याची मोठी संधी तुमच्याकडे आहे. या भरती प्रक्रियेमधून तब्बल 247 जागा भरल्या जातील. Customer service executive, ramp service executive, junior officer आणि utility agent cum ramp driver अशी विविध पदे या भरती प्रक्रियेतून भरली जाणार आहेत. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही मोठी संधी आहे. AIASL.in या वेबसाईटवर आपल्याला या भरती प्रक्रियेची सविस्तर माहिती आरामात मिळेल. महाराष्ट्रातील या बँकवर RBIचे निर्बंध, पैसे काढता येणार नाहीत, काय असणार पर्याय? भारतीय रिझर्व्ह बँकेने महाराष्ट्रातील एका सहकारी बँकेसंदर्भात कठोर निर्णय घेतला आहे. यामुळे या बँकेतून आता 6 महिने पैसे काढता येणार नाही. तसेच बँकेला कर्ज देण्यास प्रतिबंध करण्यात आले आहेत. RBIच्या या निर्णयामुळे सहकारी बँकेमधील गुंतवणूकदारांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे, कारण त्यांना त्यांच्या ठेवी किंवा बचत खात्यातील रक्कम काढता येणार नाही. राज्यातील Shirpur Merchant of Cooperative Bank संदर्भात हा निर्णय घेण्यात आला आहे. बँकेच्या खराब झालेल्या आर्थिक परिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आला.
भारतीय विमानतळ प्राधिकरणात बंपर भरती, तब्बल इतक्या पदांसाठी भरती सुरू. काही दिवसांपूर्वीच या भरती प्रक्रियेसाठी अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. 2 एप्रिल 2024 पासून या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. ही भरती प्रक्रिया भारतीय विमानतळ प्राधिकरण AAI यांच्याकडून राबवली जाते. या भरती प्रक्रियेतून विविध पदे भरली जाणार आहेत. विशेष म्हणजे ही भरती प्रक्रिया 490 जागांसाठी सुरू आहे. या भरती प्रक्रियेतून कनिष्ठ कार्यकारी, कनिष्ठ कार्यकारी इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल, कनिष्ठ कार्यकारी अभियांत्रिकी सिव्हिल अशी पदे भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 मे 2024 आहे. उशिरा आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, त्यामुळे इच्छुकांनी लगेचच या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावेत. aai.aero या साईटवर जाऊन आपल्याला या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार आहे. शेअर बाजाराच्या वाढीला लागला ब्रेक, सेन्सेक्स 790 अंकांनी घसरला. शेअर बाजारातील विक्रमी वाढीला आज शुक्रवारी ब्रेक लागला. सेन्सेक्स जवळपास 800 अंकांनी घसरला आणि 74,250च्या खाली बंद झाला. निफ्टी आणि निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये सुमारे 1% घसरण झाली. निफ्टी फार्मा निर्देशांक 1.68% घसरला. निफ्टी FMCG आणि निफ्टी बँक ही 1% घसरणीसह बंद झाले. फार्मा, सहकारी बँक, FMCG क्षेत्र विक्रीत आघाडीवर आहेत. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.